बघा, आपण काय शिकणार आहोत आज? दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. आता या दशांश अपूर्णांकासाठी जे उदाहरण आपल्याला दिलेले तर बेरीज वजाबाकीमध्ये त्याच्यामध्ये दोन क्रिया एकत्र आहेत. मग दोन क्रिया एकत्र असतात त्यावेळेस त्याला काय म्हणतात? पदावली म्हणतात. काय म्हणतात? पदावली. पदावलीचा नियम आपल्याला माहिती आहे, कंचे भागू बेव. पण बरेच जण हा नियम काय करतात, सरलाट घेतात. म्हणजे कंस सोडवायचा आधी, मग चा ची छे. चाचीचे म्हणजे काय? चा किंवा ची किंवा छे असेल तर ते किती क्रिया करायची, तिथं कोणतं चिन्ह टाकायचं? चा ची छे म्हणजे कोणतं चिन्ह? गुणाकार. कंसाचे सुद्धा प्रकार आहे. एक आहे छोटा कंस, मग हा चौकोनी कंस, आणि तिसरा जो कंस आहे त्याला म्हणता महिरपी, मोरासारखा आकार असतो, महिरपी कंस. मग कंस कसे सोडवतात? पहिले आतला कंस सोडवता, मग बाहेरचा आणि मग बाहेरचा, आतून बाहेर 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 सोडवत यायचं असतं. आता या पदावलीत नाहीये, पण आपण नियम बघतोय. भागाकार भागू, मग पहिले भागाकारच करायचा का? भागू या दोघांपैकी जो एक नंबर डावीकडून जी क्रिया प्रथम असेल ती प्रथम करावी. लक्षात ठेवा, जर इथं भागाकार असेल, इथं गुणाकार आहे आणि इथं भागाकार आहे, तर पहिले भागाकार करायचा का? नाही. पहिले काय करायचा? जो एक नंबर असेल तो भागाकार गुणाकार पैकी जो डावीकडून, डावा हात तुमचा कोणता आहे? डावीकडून जो एक नंबर आहे, कोण एक नंबर आहे दोघांपैकी? गुणाकार. म्हणून इथं पहिले कोण करायची? गुणाकार क्रिया, दुसऱ्यांदा कोण करायची? भागाकार क्रिया. नियमानुसार लक्षात घ्या, भागाकार म्हणजे भागाकारच नाही, तर भागाकार गुणाकार यापैकी एक. म्हणून इथं ऑब्लिक दिलाय बघा, ऑब्लिक. ऑब्लिक म्हणजे किंवा, भागाकार गुणाकार त्यापैकी जी एक नंबर असेल ती, मग दोन नंबर जी असेल, असं करत करत ती. नंतर बे व, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी, बरोबर. आता आपल्याकडे त्या दोन क्रिया आलेल्या आहे बघा, त्यामुळे आपण त्या दोन क्रियांवर बोलूया. आता इथं काय दिलंय? बेरीज आणि वजाबाकी. मग इथं बेरीज करायची का आधी, मग वजाबाकी करायची का नाही? तर त्याच्यामध्ये ऑब्लिक दिलाय, ऑब्लिक म्हणजे किंवा, बेरीज किंवा वजाबाकी. मग कसा नियम आहे? या बेरीज किंवा वजाबाकी पैकी जो एक नंबर असेल तो पहिले करायचा. मग आता इथं बेरीज वजाबाकी पैकी कोण एक नंबर आहे? वजाबाकी. म्हणून आपण इथं कोणती क्रिया प्रथम करणार आहे? वजाबाकी. कळलं? पदावली म्हणजे काय? दोन पेक्षा जास्त क्रिया असेल त्याला पदावली म्हणतात. मग पदावलीचा नियम काय? कंचे भागू बेव. मग क म्हणजे काय? कंस. कंसाचे आपण किती प्रकार पाहिले? तीन.
नंतर चे म्हणजे काय? गुणिले, भागू यापैकी जो एक नंबर असेल ते भागाकार किंवा गुणाकार, त्यापैकी डावीकडून जो एक नंबर असेल तो, बेरीज वजाबाकी यांच्यापैकी जो एक नंबर असेल तो. आता इथं बघा, पहिले वजाबाकी, तर आपल्याला वजाबाकीच करावं लागेल. मग दोन नंबरला काय करावं लागेल? बेरीज. मग आता ही आडवी बेरीज आहे, वजाबाकी बेरीज पदावली आडवी आहे. आपल्याला आडवी जमते का? ते का शक्यतो नाहीच जमत, म्हणून आपण ती काय करायची? उभी करायची. आपण काय लक्षात ठेवायचं, इथं दशांश चिन्ह घेतलं, दशांश चिन्हाचा हा कप्पा. आता दशांश चिन्हाच्या इकडे काय? 5, दशांश चिन्ह 0 1. ओके, वजा 3 दशांश चिन्ह 2, दशांश चिन्हाच्या पूर्ण बाजूला काय आहे? पूर्णांक 3 पूर्ण आहे आणि दशांशच्या घरात किती आहे? 2, 3 दशांश चिन्ह 2. मग इथं काय? 0. आणि वजाबाकी करायची. आता वजाबाकी करताना एकातून 0 गेला किती? बोला पटकन. एकातून 0 गेला 1. शून्यातून 2 जातो का? मग कोणाकडून हातचा घेतला? पाचाकडून. इथं किती झाले? 10. 10तून 2 गेले आणि 4तून 3 गेले. म्हणजे इथं दशांश चिन्ह बरोबर त्याच्या जवळ द्यायचे. म्हणजे आपली वजाबाकी आलेली आहे 1 दशांश चिन्ह. आता बघा, इथं आपली वजाबाकी आली. मग आपण काय केलं? ही वजाबाकी बाजूला करायची आहे, ह्या याच्या खाली करायची नाही. बघा, आपलं उत्तर, आपण ही जी वजाबाकी केली कुठं करायची? बाजूला तुम्ही करायची. नंतर इथं लिहायचं, याचं उत्तर काय लिहिणार मग? काय वजाबाकी आली? 1 पॉईंट. आता बऱ्याच मुलांनी एक चूक केली की वजाबाकी केल्यानंतर बेरीज ह्या दोघांमध्ये करू राहिले, तर वजाबाकी कोणाची झाली होती त्याच्या खाली आपण अंडरलाईन मारली, ती संख्या पुन्हा येणार नाही, तिचं उत्तर आलेलं आहे. लक्षात आलं का? बरेच मुलं काय करतात, डबल डबल संख्या घेतात. बेरजेमध्ये वापरली, वजाबाकीत वापरली असं चालत नाही. वजाबाकीमध्ये वापरली, परत डबल वापरायची नाही. मग तिच्यावर आपण काट मारली, तिच्या खाली रेष मारली की ह्या दोघांची उत्तर वजाबाकीच्या चिन्हाच्या एक्झॅक्ट खाली वजाबाकी लिहिली. बघा, 1 दशांश चिन्ह 81 आणि पुढं काय राहिलंय मग? अधिक 32.5, 32 दशांश चिन्ह 5. आता आपण काय करणार? परत यांची बेरीज लिहून घेणार. दशांश चिन्ह 1 1 8 1, याला कसं वाचणार आपण? 1 दशांश चिन्ह 8 1 हे लिहून घेतलं. त्याच्यामध्ये कोण मिळवायचंय? 32. दशांश चिन्हाच्या इकडे किती आहे? 32. आणि पुढे किती आहे? 5. बघा, याच्या घरात कोण आहे का? शतांच्या घरात कोणीच नाही, म्हणजे तिथं काय घेतलं? 0. इथे कोणीच नाही, मग तिथं काय घेतलं? 0. आता आपल्याला बेरीज करायला सोपं. सांगा, किती येईल बेरीज?
13. हातचा आला 1. यांची बेरीज 4, 2, 1, 3 आणि 1, 4. आणि दशांश चिन्ह बघा. मग आता यांचं उत्तर काय आलं? या दोघांच्या खाली करायची अंडरलाईन करायची आणि त्याचं उत्तर इथं लिहायचं 34 दशांश चिन्ह 31. आले लक्षात? असं उत्तर किती जणांचं आलं? छान, व्हेरी गुड.